तुझ्या बहिणी आणि आत्यानी चप्पल काढून घरामध्ये आले होते. हे कसं होतं?
बघा मग. लक्ष्मी ना आपले बिग बॉस बी. तिथं निवद नारळ खाऊन जगलो आणि तिने फल दिलं हे.
त्या देवीचे आभार आहेत ना?
हा, आभार मनापासून, काळजापासून, हृदयापासून. ते माझा डायलॉग आहे ना, कालीच फाटलं हृदय तुटलं. माझ्या आई मरे माताचं नाव घ्यायला मला लईच भारी वाटलं.
नमस्कार, मी कस्तुरी Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. खरं तर बिग बॉसचा फिनाले झाला आणि suraj chavhanनी त्याच्या नावावर ट्रॉफी जिंकलेली आहे. खरं तर suraj chavhanची एक वेगळी ओळख म्हणजे त्याचे डायलॉग्स. त्याच्या डायलॉगनी त्यांनी प्रेक्षकांना अक्षरशः वेड लावले होते. आता सूरज आपल्यासोबत. सूरज, पहिल्यांदा तर खूप अभिनंदन, ही ट्रॉफी तुझ्याकडे आलेली आहे.
धन्यवाद.
पण ज्या डायलॉगनी तू फेमस झाला होता, ज्या डायलॉगला प्रेक्षकांनी इतकं प्रेम दिलं, ते एकदा सगळे डायलॉग प्रेक्षकांसाठी होऊन जाऊ दे.
गोलीगत धोका मॅक्सिमम शॉट एसके वालके झिरके बुक्की टिंगुल लय बेकाल लय बेकाल बुक्की टिंगुल आणतो गोलीगत ला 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 वलपाची इन the mixer डाकत हाना हेलिकॉप्टर सिक्स.
असा सिक्सर मारून ही बिग बॉसची ट्रॉफी मिळवली आहेस. कसं वाटतंय सूरज?
बरं वाटतंय, एक नंबर वाटतंय.
खरं तर हा गेम तुला आधी समजला नव्हता, कारण का सूरज जरा शांत होता, पण हा गेम समजला, त्या गेमचा पॅटर्नच तू पूर्ण वेगळा केलास आणि आज त्या पॅटर्नमुळे ही ट्रॉफी तुझ्याकडे आहे. काय सांगशील?
ही सांगतो म्हणजे मला बरं वाटतंय की बिग बॉसची ट्रॉफी माझ्या हातात आहे.
क्या बात है, क्या बात है.
लय आनंद आहे आता. खुशी खुशी.
खरं तर तू बिग बॉसच्या घरात नेहमी बोलायचा, तुझी मरीमाता देवी, गणपती बाप्पा, शंकर बाप्पा ह्या सगळ्यांची नाव घ्यायचा. ह्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे आज तू इथपर्यंत आहे.
त्यांचाच आशीर्वाद आहे, खरं आहे, त्यांचाच आशीर्वाद म्हणून बिग बॉसची ट्रॉफी.
खरं तर ज्या घरामध्ये तू जेवायचास आणि जे देवीचं अन्न तू खायचंस, आज काय वाटतं तुला की ज्या देवीचा प्रसाद खाऊन तू इथपर्यंत मोठा झालास आणि बिग बॉसच्या घरात जाऊन तू ते अन्न जेवायचास, काय वाटतंय तुला सूरज?
लय बरं वाटतंय, लय म्हणजे काय सांगू आता. तिथं निवद नारळ खाऊन जगलो आणि तिने फल दिलं हे.
क्या बात है, क्या बात है. मग ते देवीचे आभार आहेत ना?
हा, आभार मनापासून, काळजापासून, हृदयापासून. ते माझा डायलॉग आहे ना, कालीच फाटलं हृदय तुटलं. माझ्या आई मरे माताचं नाव घ्यायला मला लईच भारी वाटलं.
क्या बात है, क्या बात है. खरं तर बिग बॉसच्यासाठी तू एखादा डायलॉग नाही तयार केलाय, तर ही इंटरव्ह्यू संपेपर्यंत तुझा एक डायलॉग तयार झाला पाहिजे आपल्याला.
नाही ना, आता बनवेल मी. आता नाही, आता इथं नाही होणार ती. कसं विचार करायला लागतात कसं. इथं मी आता खुल्लम खुल्ला बाहेर आलोय, फुललोय आता सध्या.
अच्छा, ओके. <laughs>
आता वाईस माझ्या पॅटर्न मध्ये जाऊ द्या, माझ्या घरी जाऊ द्या मला आता, माझ्या हवा खाऊ द्या मला आता सध्या, मोकळी हवा खाऊ द्या घरी, वातावरण वातावरण बघू द्या माझ्या घरी.
पण पण घरचं वातावरण तर फुल डॉल्बी डीजे.
मग ती वाईस मेमली चलते ना, फोन बिन बी घेतल्या मेमली चलते ना.
बरोबर, बरोबर,
इथं कसं करणार मला, मी आता कुठून आलो.
बरोबर. बिग बॉसच्या घरात
हा, तिथं काय मेमली चलते का नाही, मग त्यासाठी हा.
आता घरी गेल्यावरती मेमरी चालणार. पण जसा तुझा पॅटर्न वेगळा, तसा तुझा कपड्याचा पॅटर्न देखील वेगळा. प्रत्येक ठिकाणी काय ना काय लिहिलंय. भाऊचा धक्का, बुक्की टेंगुळ, गुळीगत, इथे पण लिहिलंय, तिला झापूक झुपूक, म्हणजे पूर्ण कपड्यांवर देखील तुझे डायलॉग आहेत. काय सांगशील?
ही ताईंनी मला, माझ्या ती एक ताई आहेत, त्यांनी मला इतकं भारी दिसावलंय, म्हणजे चांगलं देखणं बनवलंय. बिग बॉसच्या घरात सगळ्यात सुंदर मीच दिसायचो.
क्या बात है! तसं पण तू सुंदरच आहे. तुझं मन सुंदर आहे.
एवढं सुंदर म्हणजे मन बी सुंदर आहे मी आणि साधा सिंपल बी लय भारी.
आणि तू एकदा बोलला होतास की बिग बॉसची ट्रॉफी मी जिंकून जाणार आणि ट्रॉफी जिंकल्यानंतर माझ्या घराला तू बिग बॉसचंच नाव देणार आहे.
आणि देणारच.
देणार.
हा खरं देणार, बोलतो ते करतो राव. तुम्हाला दिसनच ना, मोबाईलला दिसनच ना माय फोन.
आणि खरं तर सूरज, गावातले आता तुझ्यावर इतके खुश आहेत. त्यांनी तुझ्यासाठी बॅनर लावले, डीजे, डॉल्फी, म्हणजे काय नको म्हणून असं सगळं झालंय. हे प्रेम बघून तुला काय वाटणार आहे रे तिथे गेल्यावर?
सेम बघून आधी मी पहिलं माझ्या देवांचे पाय पडणार, माझ्या आई बापांच्या, मग मी तिथे जाणार. मग मला ते खांद्यावर उचलून घेतल्यावर झापूक झुपूक झापूक झुपूक डीजे सूरज मायच्या
झापूक झुपूक.
बाच्या. <laughs>
<laughs> मग तुझ्यामुळे आम्ही पण शिकले. पण सूरज, एक तुला गंमत माहितीये का? ज्या गाण्यांच्या रीलवर तू रील करायचा ना, म्हणजे दुसऱ्या गाण्यांवरती रील करायचा, आज तुझ्या गाण्यांवरती सगळे रील करतात. तुझी गाणी सगळीकडे लागतात. गणपतीत आता तुझी गाणी लागली, नवरात्रीत लागतात. कसं वाटतंय तुला?
मला लय आनंद वाटतोय की माझे गाणे तुम्ही वाजवताय मित्रांनो, अभिमान आहे खरंच. सपोर्ट असाच असू दे तुमच्या भावाला लहान.
आणि नक्कीच खरं तर घरामध्ये जेव्हा सगळे सदस्य आले होते बघ, प्रत्येक घरातल्यांचे, तुझ्या बहिणी आणि तुझ्या आत्या आले होते.
हा.
आणि तुला माहिती आहे, आपण कोणाच्याही घरात गेल्यावर चप्पल काढून घरामध्ये जातो.
हा.
तुझ्या बहिणी आणि आत्यानी चप्पल काढून घरामध्ये आले होते. हे कसं होतं रे सूरज?
बघा मग. बघा ना आता तुम्हीच बघा किती भारी वाटतं.
हां.
लक्ष्मी ना आपले बिग बॉस बी.
हां.
मी बी लय, मी असंच गावात बी असतो चप्पल घालून आणि बिग बॉसच्या घरात बी तसाच होतो मी.
हां. हां. हां.
लय वाटत मला सारखं म्हणायची बूट घाल सूरज, बूट घाल.
हां.
मी म्हणायचो मी साधा आहे ना तसंच लहान, मी चपल्या घालून हिंडतो. आणि वावलात बी कुठं जायचं म्हणलं की चपल्या घालून नाही जात मी. डोंगलात बी असंच असतो.
बिना चपलीचे.
हा, बिना चपलीचं काट मोठं असतात पण मोलत्यात पण घुसत नाही पायात.
काटे वगैरे खरं तर आज सूरज आई पप्पा असते तर किती अभिमान वाटला असता आई पप्पांना.
लय अभिमान म्हणजे त्यांना लय आनंद झाला असता की त्यांचं बाळ आज अख्ख्या महाराष्ट्राचं लाडका आहे आणि त्यांनी प्रेम दिलंय महाराष्ट्राने, माझ्या फॅन लोकांनी वोटिंग केलं, मला जिंकवलं. सगळ्यात वोटिंग टॉपचे माझेच होते आणि मी जिंकलो.
खरं तर हा बिग बॉसच्या घरात जाण्याचा प्रवास खरंच कठीण असतो सूरज. तो तू निर्णय <laughs>
लय कठीण असतंय, लय म्हणजे लय. ही बाहेरनी बोलत्यात पण आत गेल्यावर कळलं नाही यांना. लय कठीण असतंय, मला कळलं लय कसं असतंय.
आणि सकाळच्या गाण्यावर पण तुझा झापूक झुपूक डान्स मी बघायचो. मग तू आता तुझ्या घरी पण थोडे दिवस तसंच करणार आहेस का? गाणी लावून उठणार आहेस वगैरे असं काय?
आता उठणार ना, होम थिएटर आहे ना का सोन्याचं.
क्या बात है.
मग बिग बॉस याद तर पाहिजे ना, याद ती ठेवायची आठवणी.
हां. पण बिग बॉसच्या घरातली अशी एखादी आठवण किंवा गोष्ट की जी suraj chavhan कधीच विसरणार नाही?
नाही, तीच घर कधीच नाही सर, आक्कस माझं एकच नाही, अख्खं माझं बिग बॉसच्या घरावर प्रेम आहे. ती कधीच विसरणार नाही.
आणि घरातील असा कोणता सदस्य की जो सूरजच्या मनात त्यांनी घर करून राहिलंय?
हं?
बिग बॉसच्या घरातील असा कोणता व्यक्ती की ज्यांनी सूरजच्या हृदयामध्ये घर?
तसे तीन आहेत. ताई, तसे चार आहेत, चार.
अच्छा.
आबी दादा, ताई, पॅडी दादा, अंकिता ताई.
त्यांना कधीच नाही विसरणार.
नाही नाही.
मग त्यांना तुझ्या गावाला नेणार आहेस?
हो, नेणार. मी अख्ख्यांनाच नेणार माझ्या टीमला, म्हणजे घरातली फॅमिली.
आणि मग आम्ही यायचं की नाही?
तुम्ही यायचं की, तुम्ही कोण नाही यायचं.
चला, आम्ही यायचं ना, सगळ्या पत्रकारांनी सगळ्या सूरजच्या गावाला यायचंय, बरोबर?
हा. यायचं उलट.
फक्त सूरज चव्हाणने आम्हाला सांगितलं पाहिजे कधी.
हा, फोन करतो ना तुम्ही.
खरं तर ही जी लक्ष्मी, ही ट्रॉफी तुझ्या घरी आली, ते एकदा दाखवूया आपल्या प्रेक्षकांना हातात घेऊन.
अरे, तुम्ही बघा की.
मी घेऊ नको, हा मान तुझा आहे रे पण.
बघा की एक मिनिट.
बापरे, इतकी जड ट्रॉफी, पण याचा खरा हकदार तू आहेस सूरज. खरं खूप कमाल वाटते, कारण का आपण म्हणतो ना की शून्यातून प्रवास झालेला आज इथपर्यंत येऊन पोहोचलाय, हे खूप कमाल वाटतंय. भारी वाटते ट्रॉफी. तुला कसं वाटतंय रे ही ट्रॉफी बघून?
ट्रॉफी माझं जीवन आहे, श्वास आहे, काळीज आहे आणि माझं नशीब आहे ती. नशिबात होतीच माझ्या ती.
ट्रॉफीला घेऊन झोपला?
हा, असं कवलीत घेतलेलं आणि झोपलेलं खरं.
मग आता घरी घरी जाऊन पण तेच करणार आहे?
तसंच घालणार, तिला घेऊनच झोप.
बघ ना सूरज, पण रील पासून सुरू झालेला प्रवास आता तुझे पिक्चर आई <laughs> एखादा बाळासारखंच जप त्याला.
माझं पिल्लू आहे माझं. हा, बाळासाहेब.
<laughs> खरं तर तुझा रील पासून सुरू झालेला प्रवास आता चित्रपट येतोय. कधी विचार केला होता की तुझ्या नावाचा चित्रपट येईल?
नव्हता, नव्हता, खरंच नव्हता विचार केला. पण आता सगळ्यात टॉपचं डायरेक्टर
केदार शिंदे सर.
केलं म्हणजे केदार शिंदे सर, त्यांनी मला संधी दिली आणि त्या पिक्चरमध्ये माझाच डायलॉग झापूक झुपूक, त्याच्यावर माझा पिक्चर निघतोय आणि त्याचाच हिरो मी आहे.
म्हणजे आता इन्फ्लुएन्सर आणि कॉन्टेंट क्रिएटर नाही, तर आता अभिनेता suraj chavhan, बरोबर?
हा, बरोबर बरोबर.
<laughs> मग सगळ्यांना आता तेच सांगणार आहेस ना?
हा, अख्ख्यांना सांग, पिक्चर बघा माझा खरं आणि गाजला पाहिजे. झापूक झुपूक पिक्चर लय हिट झाला पाहिजे, अख्ख्या घराघरात पोहोचला पाहिजे.
अख्ख्या घराघरात पण पोचला पाहिजे. पण जे महाराष्ट्राने तुला प्रेम दिलं,
गेला ना ती. माझा पूर्ण विश्वास आहे, माझा पिक्चर फेल नाही, टॉपलाच जाणार.
आता तू नंबर पण सगळ्यांना दिलायस ना माझ्या व्हिडिओमध्ये, मग आता अख्खा महाराष्ट्र सूरज चव्हाणच्या गावाला येणार आहे.
येऊ द्या, येऊ द्या.
चालेल ना? आणि आम्ही कधी यायचंय?
चालतंय. तुम्ही कधी या, तुमच्या ह्याने या. हा.
आम्ही सगळे येतो ग्रुप करून, मस्तपैकी मजा करू, झापूक झुपूक पार्टी करूया.
ग्रुप करून या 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 या.
खरं तर त्या प्रेक्षकांना काय सांगशील जाता आता, ज्यांनी तुला इतकं प्रेम दिलं, इथपर्यंत तुला मान मिळवून दिलाय?
त्यांचं मनापासून आभार मानतो. मला त्यांनी सपोर्ट केला, मला बल दिलं, ताकद दिलं आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.